मंदिर बघा, मंदिर बघा, मंदिर बघा. चला जवळ जाऊ, चला. हे हे महत्वाचं आहे, हे महत्वाचं आहे,
हे बघ, हे बघ, इकडे हे पण दाखव, तिकडे पण लावलंय.
हे हे महत्वाचं आहे.
शिवभक्त तिकडे येताना जो आपण महाराष्ट्रीयन पोशाखच परिधान करून इकडे यावे, कारण मंदिर चालू म्हणून आपले आता तीनच महिने झाले, पण तीन महिन्यात इथे नाही नाही आठ लाख शिवभक्तांचं इकडे येणं झालं.
हो. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये.
त्यांचे बोलले
आणि आम्ही आता आहोत, तुम्हाला थंबनेल बघून कळेलच, आता दुसरी प्लॅनिंग चालू आहे आईची. करा करा प्लॅनिंग करा तुम्ही.
नेक्स्ट
मी काय म्हणते, तू एका माणसाला चारशे
बघितलं, प्लॅनिंग चालू आहे. अजून एक म्हणजे ब्लॉग यायला पूर्ण ऑन the way आहे. आजचा ब्लॉग एक येतोयच ऑन the way, हा हा ब्लॉग येईलच
त्यांच्या दोघांचे
जवळजवळ हजार
आणि तो पण ब्लॉग येईल नंतर.
आठशे.
ज्योतितांनी नवऱ्याचे ना
तर चला आपण निघू इथून. आपले आधी दोन कार्टून आपल्यासोबत आता येणार आहे आणि अजून एक जण येतोय आणि याचा भाऊ आहे तो एक येतोय. तो आपण निघू चला. मित्रांनो बघा, आम्ही असे मित्रमंडळी आम्ही असे निघालो आहोत. हा हा याला ओळखतो तुम्ही. आता हा सध्या लग्नावर झालेला आहे, म्हणून हा घराच्या बाहेर येत नाही. आणि मग काय शेवटी बोलवावं लागतं की बाबा चल चल चल, माहिती आहे ना. मग लग्न झाल्यानंतर पोरं बदलतात, तो पण बदललाय तसा, नाही म्हणता नाही, आधीपासूनच बदललाय. आता आपण निघालोय. पावसाने अशी जोड घातलेली आहे मस्तपैकी. विठ्ठल रखुमाई. आज आहे आषाढी एकादशी. सर्वांना तुम्हाला माझ्या माझ्या फॅमिलीतर्फे, माझ्या मित्रांतर्फे आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. आता चला आपण पुढे जाऊ, कुठे थांबलो तुम्हाला दाखवतो. हे गाणं परत अडकलंय भावा, काहीतरी सीन आहे.
मोबाईल कर चेंज.
ठीक आहे, चला. त्या गाडीला काहीतरी झालंय बघा, काहीतरी झालंय.
मेकॅनिक मेकॅनिक पण आहे सोबत, त्याचं काय टेन्शन नाही आपल्याला.
आम्ही गाडी खोलले. हा, आम्ही मेकॅनिक आणला असं म्हणते बघ.
दो दोन जण मेकॅनिक आहेत इथं.
हा काय, मी ड्रायव्हर आहे, दोघं मेकॅनिक आहेत. बरोबर बरोबर ना?
आजारी पडले, हम्म, थोडे आजारी पडले जरा, डोकं जरा गरम झालंय.
नाही ते थोडं वायफरचं पाणी संपलंय ना, तर आम्ही आता हे ओपन ठेवणार आहे. काय बोलतो त्याला रे?
बोनेट पुढचं
हा, बोनेट ओपन ठेवणार आहे. पावसाचं पाणी याच्यात पडू द्या, ते भरल्यावर मग आम्ही बंद करू.
इंजन थंड होतंय ना आमचं.
आम्ही असं गरम नाही अशी ठेवूनच गाडी आता आम्ही चालवणार आहे, असं आमचं ठरलेलं आहे.
आता अशी ठेवूनच चालू ना गाडी. हा, इंजन थंड होतंय आमचं.
इंजन थंड होतंय. तुझं इंजन थंड आहे का गरम आहे?
माझं थोडं थंड आहे, नॉर्मल आहे आज आपलं.
चला आपण निघू. जसं तुम्ही बघितलं तसं काय आता झालं नव्हतं, कारण गाडी आमच्या मित्राची आहे, तर त्याने व्हिडिओ म्हणजे तो बघतोच व्हिडिओ, माझे शेअर पण करतो. तर खरंच तो बोलायचा भाई तुम्ही माझ्या गाडी <laughs> गाडीसोबत हा काय केलं नाही.
असं काय केलं नाही मी, वायपरचं पाणी संपलेलं ते टाकलं होतं.
हा ते
पाण्याचा वायपर लावला बघ.
पाण्याचा वायफर लावला. ओके ठीक आहे, जो जे काय बोलेल ते मान्य करा तुम्ही सध्या, कारण कोणी काही बोलेल. पण मिहीर भावा तू काय मनावर घेऊ नको, काही गाडीला झालं नाही तुझ्या, फक्त पाणी भरले हा बाकी काय बाकी काय झालं तर विवेक आहे,
काळजी घेणारे आहे तिथं. आपलीच गाडी आहे. हा, टाकला आता आमच्यावरच.
विवेकशी कॉन्टॅक्ट करून घेतो. आता आपण जवळपास आलेलो आहोत मंदिराच्या महाराजांच्या. आणि बघा ना एकदम म्हणजे जायचा रस्ता पण तसाच आहे पूर्ण, की आजूबाजूला एकदम जुन्या काळाचं सगळं आहे बघा. कुठं काही डेव्हलपमेंट नाही, काही नाही, काही नाही. आजूबाजूची घरं पण एकदम जशी एकदम जुन्या काळी, जसं आपण रायगडला, हा रायगडला पण असंच होतं, हा रायगडला पण असं होतं, तसा रस्ताच आहे.
हम्म.
जसं आम्ही रायगडला गेलो होतो तसं सेम रस्ता आहे एकदम, एकदम जुन्या काळातलं सगळं काही. चला आता जवळपास आलो आपण, गेल्यावर तुम्हाला दाखवतो मी. मंदिराची एक तुम्हाला झलक देतो मंदिर महाराजांचं.
दगडी बांधकाम आहे का रे?
आता तुम्हाला हो आता तुम्हाला जवळ जाऊन मी पूर्ण मंदिर दाखवतो.
हम्म, दगडी आहे.
मंदिर बघा, मंदिर बघा, मंदिर बघा.
तिथे पार्किंग पण हे कर.
चला जवळ जाऊ. चला. एक गोष्ट सांगायची तर खरी अशी की ज्यांनी हे मंदिर बांधलंय ना त्यांनी इतिहास आणि महाराजांबद्दल म्हणजे ज्यांनीही बांधलंय त्यांनी एवढी माहिती किंवा हे केलं ना, मनापासून केलं नाही बघा. वा, महादेवाची मूर्ती स्टार्टिंगलाच आहे आणि असं काही आपलं मंदिर आहे.
ओम्या ओम्या लाईन बघ इकडे.
आणि चला तुम्हाला समोरून एकदा मंदिर दाखवतो. वा,
इथे पार्किंग होती.
चला जवळ जाऊ. एकदम समोरून तुम्ही मंदिर व्ह्यू बघा एकदम. वा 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 वा. श्री छत्रपती शिवाजी महाराज मंदिर शक्तीपीठ, शिवक्षेत्र, मराठेपाडा, भिवंडी, जिल्हा ठाणे, महाराष्ट्र. चला आपण आतमध्ये जाऊ. आपण आता पहिला बाहेर बाहेरपासून सुरुवात करू, म्हणजे तुम्हाला स्टार्टिंग पासूनच दाखवतो की नक्की काय आहे.
स्वर्गीय दिलीप, अरे दिलीप दादा आहेत. दिलीप दादा बारकू चौधरी. अच्छा, शिवक्रांती प्रतिष्ठानचे
आता हे तुम्ही वाचून घ्या. ज्यांनी हे मंदिर बांधलं त्यांचे हे मोठे भाऊ, त्यांचं इथं त्यांचं निधन झाल्यामुळे त्यांचं स्मारक इथे बाहेर बांधण्यात आले. आता चला आपण आतमध्ये जाऊ.
सीसीटीव्ही
का हे हे महत्वाचं आहे, हे महत्वाचं आहे, हे हे महत्वाचं आहे.
हे बघ इकडे, हे पण दाखव. तिकडे पण लावलंय.
चला आतमध्ये चला. बापरे, बाबा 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 बाबा,
व्हिडिओ काढतोय
हे आहे मंदिर.
कशा लोड घेतोय
आणि आजूबाजूला पण बघून घ्या.
इथं आलाच ना आमचं पुढे
खरंच धन्य झालो आज, धन्य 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 धन्य. चला आपण जाऊ, मला दर्शन करायचं महाराजांचं. चला, पुढे कॅमेरा अलाउड नसेल तुम्ही महाराजांचं दर्शन इथूनच घ्या. तुम्हाला दाखवतो मूर्ती महाराजांची. दर्शन घ्या तुम्ही. आता मी दर्शन करतो, मग बाजूचं तुम्हाला दाखवतो. मंदिर बघा आतमधून, वरती बघा काय सजावट, म्हणजे काय डिझाईन केलं बघा. आणि आपले महाराज, हा चला, तुळजाभवानीचं मंदिर आहे इथे, त्याचंही तुम्ही दर्शन करून घ्या. एक मिनिट, दर्शन करून घ्या, मी पण दर्शन करून घेतो. आपल्यासोबत एक म्हणजे मंदिरातले कार्यकर्ते आहेत, तर आपल्याला माहिती हवी होती की मंदिराची कल्पना वगैरे कशी सुरुवात झाली, कसं कोणी बांधलं किंवा कोणी सुरुवात केली, आपण याच्याकडून जाणून घेऊ. चला, ते सांगतील आता. बघा, तुमचं नाव सांगा आणि आपली कल्पना कशी कोणाला काय सुचली
अ, माझे नाव योगेश दलवी, या शिवक्रांती प्रतिष्ठानचा विश्वस्त. गेल्या सात वर्षापासून या मंदिराची पूर्ण देखभाल अ, सांभाळत आलेलो आहे.
आणि कोणाला कल्पना सुचली आपल्या महाराजांच्या मंदिराबद्दल?
अ, आमचे मार्गदर्शक डॉक्टर राजीव चौधरी यांच्या मनात एक संकल्पना आली, म्हणजे आम्ही सर्व एक अ, छत्रपती शिवाजी महाराजांची एक शिवजयंती साजरी करायची.
हा.
तर अ, भाऊंच्या मनात एक संकल्पना आली की आपण छत्रपती शिवाजी महाराजांचं एक मंदिर बनवूया.
हा.
म्हणजे आमच्या मनात पण नव्हतं का एवढं भव्य दिव्य होईल.
हा.
एका छोट्या मंदिराची संकल्पना त्यांनी, म्हणजे आम्हाला वाटत होतं की एक छोटं मंदिर असेल, तर आम्ही पूर्ण युवा पिढी त्यांच्यासोबत राहिलो.
हा. हा हा. हा.
गेल्या सात वर्षापासून आम्ही अ, या कार्यात कार्यरत असता असता आज एवढं भव्य दिव्य मंदिर झाले. म्हणजे प्रत्येक शिवभक्ताची एक इच्छा होती की छत्रपती शिवाजी महाराजांचं एक मंदिर मंदिर असावं आणि ज्या महाराजांच्या चरणी नमस्कृत व्हावी.
बरं, हा पहिलं मंदिर आहे आपल्या तरी भारतामध्ये.
तीच म- संकल्पना धरून दोन हजार अठरा रोजी राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांच्या हस्ते या मंदिराचा भूमिपूजन झाला आणि दोन हजार पंचवीस रोजी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस व एकनाथरावजी शिंदे या यांच्या हस्ते या मंदिराचा लोकार्पण सोहळा झाला. म्हणजे या मंदिराचे स्वरूप बघितलं आपण तर एखाद्या गड किल्ल्याप्रमाणे, म्हणजे जर प्रवेशद्वार बघितला किंवा आतमध्ये आल्यावर म्हणजे मंदिर नसून एक शक्ती आहे.
प्रमाणे, बरोबर आहे.
म्हणजे जो महाराजांची आपण मूर्ती पाहता, म्हणजे म्हैसूर येथील शिल्पकार अरुण योगीराज, म्हणजे जे आपले रामलल्लाचे शिल्पकार आहेत, त्यांनी ती मूर्ती घडवलेली आहे आणि दोन हजार अठरा रोजी आपण ती मूर्ती घडवायला दिली.
हम्म हम्म. हम्म. हम्म.
दोन हजार बावीस रोजी तो शिल्पकार निवडला आणि एखाद्या सामान्य गावात महाराजांचं मंदिर व्हायला तर आपण पण यूट्यूबद्वारे व्हिडिओ बघितले असेल का महाराजांचं इकडे मंदिर होते.
हा.
पण जेव्हा प्रत्यक्ष आपण इकडे आले तेव्हा आपण म- मंदिराच्या प्रवेशद्वारात प्रवेश केल्यानंतर जेव्हा महाराजांचा पूर्ण इतिहास साकारला आहे मंदिरासोबत, म्हणजे येणारी जी युवा पिढी आहे युवा पिढी आहे त्यांना पूर्ण महाराजांचा इतिहास, म्हणजे जी महाराष्ट्र बोलतात ना आज आणि अ, आषाढी एकादशी आहे, संतांची भूमी म्हटली जाते, त्या संतांच्या भूमा भूमीपासूनच महाराजांचा इतिहास, राज्याभिषेक सोहळा, त्याच्यानंतर संभाजी महाराज आणि त्याच्यानंतर तारा राणी आणि त्याच्यानंतर आपण पाहू शकता का ज्या महाराजांच्या काळातल्या ज्या तोफा आहेत त्या पण इकडे ठेवले गेलेले आहेत आणि शस्त्र पण अ, महाराजांच्या इकडे ठेवलेले आहेत.
हा, आजूबाजूला लिहिलेलं आहे, हो. हा, बरोबर. हा. हा. हम्म.
म्हणजे महाराज युवा पिढीला नक्कीच या मंदिराच्या माध्यमातून अ, काही ना काही अ, शिकण्यासारखं मिळणार आहे.
शिकण्यासारखं भेटेल.
आणि या मंदिराचं एक शक्तीपीठ आहे, म्हणजे आपण बाजूचा परिसर पाहता की हा अ, येत्या
हो, येता येता आम्ही बघितला रस्ता एकदम म्हणजे असं ते जसा रायगड आला आहे, आजूबाजूला शांतता, तसं पूर्ण एकदम.
आणि या बाजूचा परिसर पाहता इकडे आपण गुरुकुल, शस्त्र प्रशिक्षण केंद्र, hospital, I P S, P S I अशा अनेक डिग्र्या किंवा जे पण महाराष्ट्रातील शिक्षणाच्या बाबतीत जे घडलं जाईल ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मंदिरातून घडवण्यात येईल, हाच आमचा एक उद्दिष्ट आहे.
आणि हे पूर्ण मंदिर राजीवचं नसून पूर्ण किंवा आमची शिवक्रांती प्रतिष्ठान नसून आपलं सर्वांचं आहे. म्हणजे येणारे जे आपले शिवभक्त तिकडे येताना जो आपण महाराष्ट्रीयन पोशाखच परिधान करून इकडे यावे, कारण मंदिर चालू होऊन आपले आता तीनच महिने झाले, पण तीन महिन्यात इथे नाही नाही आठ लाख शिवभक्तांचं इकडे येणं झालंय.
हो, बरोबर आहे. हो,
म्हणजे या छोट्याशा गावात कधी कोणी हां कोणाच्या मनात पण नाही, म्हणजे वीस पंचवीस घरांची वस्तू असलेले गाव आहे आणि त्या गावात एवढं भव्य दिव्य छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर बनतंय, तर पूर्ण महाराष्ट्राने या गोष्टीची दखल घेतली.
जे गाव कोणाला माहितीही नव्हतं. हम्म, खरंच महाराजांची कृपा असेल. धन्यवाद भाऊ. तुमचं नाव?
माझं नाव योगेश दलवी. गेल्या सात वर्षापासूनच या मंदिराची पूर्ण म्हणजे पायापासून तर आज मंदिराची उभारणी झाली आणि एका सामान्य घरातील मुलावर एवढी जबाबदारी दिली, त्या गोष्टीचा खूप अभिमान वाटते.
हो, महाराजांसारखी.
आणि या मंदिराच्या माध्यमातून अनेक शिवभक्त जोडले गेलेत. म्हणजे आयुष्यात काय कमवलं तर आयुष्यात छत्रपती शिवाजी महाराजांची सेवा करून तुमच्यासारखे अनेक शिवभक्त कमवले, याच गोष्टीचा खूप अभिमान वाटते.
धन्यवाद, धन्यवाद.
चल.
जय शिवराय.
जय शिवराय.
चला आपण आता पुढे तुम्हाला बाकीचं पूर्ण मंदिर मी दाखवतो. मला माहिती तर दिली मी म्हणजे त्यांच्याकडून. खरंच म्हणजे इकडे कोणी तुम्हाला असं नाही आहे की जा भाऊ मी नाही देत माहिती. मी फक्त एक त्यांना विचारलं जाऊन की मी असं असं म्हणजे यूट्यूब थ्रू माझं थोडंसं मी असं काम करतो, तर मी त्यांना फक्त एकदाच बोललो आणि नंतर त्यांनी मला स्वतःहून त्यांचा जो माणूस नेमला गेला होता त्यांनी स्वतःहून येऊन माझ्यासाठी थांबून मी तिकडे म्हणजे माझे डिटेल्स फिल करत होतो. आणि हा त्यांचंही बरोबरच्या डिटेल्स त्यांनी माझ्या घेतल्या, माझं नाव, माझा नंबर, माझं यूट्यूब चॅनल, माझा आधार कार्ड नंबर. कारण लोकांनी असं कृत्य केलं, त्यांनी सांगितलं आम्हाला की ते माहिती घेतात आणि कुठलेही गाणं टाकतात, काहीही टाकून फेम कमवतात. त्यांनी सांगितली ही गोष्ट, म्हणून त्यांनी त्यांच्यासाठी हे सगळं घेऊन ठेवलेलं आहे की कोणीही अशी काही गलिच्छपणा करू नये. कारण महाराज ही अशी गोष्ट नाही की ज्याच्यावर तुम्ही कुठलेही गाणं टाकून काहीही कराल. सो म्हणून जेही लोक करतात तर थोडंसं विचार करून करा की त्यांनी आम्हाला सांगितलं की अशा गोष्टी घडतात इथे म्हणून केलेल्या आहेत लोकांनी. म्हणून माझंही तुम्हाला सांगणं असेल की प्लीज असं काही करू नका महाराजांच्या बाबतीत. जर तुम्हाला करायचं असेल तर मनाने करा. काहीतरी महाराजांबद्दल जर वाटत असेल, रिस्पेक्ट असेल तर करा, नाही तर करू नका, काहीच करू नका. चला आपण पुढे तुम्हाला मंदिर दाखवतो. आता तुम्हाला मी मंदिराचा पूर्ण व्ह्यू देतो. मला म्हणजे असं दाखवतो तुम्हाला आजूबाजूचा परिसर, जसे ते बोलत होते. हा आहे आजूबाजूचा परिसर. इथे काहीच घरं नाही आहेत, काहीच नाही. आता तुम्हाला मंदिर दाखवतो मी. इथून मंदिर असं आपलं पूर्ण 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 पूर्ण. तसे ते बोलले की या गावात फक्त एक वीस ते तीस घरं होते आणि या गावाचं कुठं नावही नव्हतं. खरंच या गावाचं कुठे नावही नव्हतं. आणि आज लोक फक्त मंदिराला चालू होऊन तीनच महिने झालेत. तीन महिन्यात आठ लाख शिवभक्त येणं खाण्याची गोष्ट नाही, आठ लाख शिवभक्त येणं, महाराजांची भक्ती आणि महाराजांबद्दल जो आदर आहे तो ह्या लोकांनी दाखवला आहे. आणि या गावाला कोणी तो सरळ ते सांगत होते आपल्याला की नाही कोणच जे गावाला आमच्या कोणी ओळखत नव्हतं, पण आता गावाला फक्त खरंच ही महाराजांची कृपा आहे. जे ही लोक सेवा करतात त्यांच्यावरही महाराजांची कृपा आहे. महाराजांची सेवा करायची चांगली संधी भेटली. चला जाऊन पुढे जाऊ. तुम्ही असं दर्शनाला येता महाराजांच्या वगैरे आणि
काय बोलतो बघ.
जर तिकडे तुम्ही सगळं तुमचा चष्मा, क्लिप, तुमचे नॅपकिन वगैरे ठेवत नका जाऊ. असे आपली आपली आपला आणताना तर आपल्या घरी घेऊन जावं, इथं घाण करायला नका येऊ. तर आपण इथून सुरुवात करतोय पूर्ण माहिती द्यायला. तुम्ही वाचू शकता. मी एक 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 सगळीकडे मी तुम्हाला दाखवत जाईन. खूप मोठा ब्लॉग होईल मान्य आहे मला, पण तुम्ही बघा, तुम्हाला माहिती भेटेल थोडीशी. आणि आम्ही वाचू आता थांबून थांबून सगळ्या गोष्टी. हे बघा, ही पहिली गोष्ट आहे.
विश्वनिष्ठा संघ
काय हे बघा, झूम करून दाखवतो, तुम्ही वाचून घ्या. मी वाचतो आता, तुम्ही थांबून. आता एक छोटंसं सांगायला गेलं तर वरती जी काही देवाची फोटो आहे किंवा महाराजांचा फ्रेम आहे त्याच्या बाबतीतच खाली माहिती लिहिलेली आहे.
सारांश
तर मी तुम्हाला फोटो दाखवेन आणि माहितीवर झूम करेन, तुम्ही स्टॉप करून वाचू शकता. ही शहाजी राजे मालोजी राजे भोसलेंबद्दल माहिती मी वाचू शकतो, तुम्ही स्टॉप करून.
मालोजी राजे भोसले.
आपल्या राजमाता मासाहेब जिजाऊ यांच्याबद्दल ही माहिती म्हणजे पूर्ण त्यांनी इतिहासात दिलेला लिहिलेला आहे. इथे खाली जो काय लिहिलेला आहे तो तुम्ही वाचू शकता. आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म तुम्ही वाचू शकता. शेवटची लाईन आहे ना ती एकदम ध्यानपूर्वक वाचा, अंगावर काटा येईल तुमच्या. चला, आहे आपले शिवसंस्कार आणि बघा वाचून घ्या. हे राज्य व्हावे हीच श्रींची इच्छा. भवानी तलवार, जगद्गुरु संत तुकाराम महाराज. स्वराज्य स्थापनेचा पहिला किल्ला तोरणा, याच्याबद्दल ही माहिती पूर्ण. शिवरायांचे शेतकऱ्यांविषयी धोरण, ती फ्रेम आणि पूर्ण माहिती तुम्ही वाचून घ्या. आम्ही वाचतो. हम्म. पुण्यभूमी सोन्याचा फाळ असणारा नांगर नांगरताना शिवाजी महाराज, आणि ही पूर्ण माहिती कसा काय महाराजांनी नांगर वगैरे चालवला वगैरे. वीर जिवाजी महाला, अफजल खानाचा वध कसा झाला, काय झाला, सगळी माहिती वाचा. सगळे हत्यार आहेत बघा इथे महाराजांच्या काळातले पूर्ण असे.
त्यांचा आवडता हत्यार ते माहितीच असेल सगळ्यांना. भारतीय आरामांचा जनक छत्रपती शिवाजी महाराज, वीर शिवा काशीद, वीर बाजीप्रभू देशपांडे. या माहिती कसे होते आपले बाजीप्रभू. शाहिस्ता खानाची फजिती कशी केली बघा फजिती महाराजांनी, वाचा.
बनवली नरवीर बाजीप्रभू देशपांडे. शाहिस्ते खानाची फजिती बोट छाटली होती.
इन शॉर्ट हे सगळं त्यांनी महाराजांची म्हणजे इतिहास सांगितलेला आहे. सगळी जी काय माहिती दिली तुम्ही, इतिहास हा आपला इथेच भेटेल.
तिकडे तिकडे दाखव ना.
पुरंदर मार्तंड भैरव मुरारबाजी देशपांडे.
पुरंदर खिंडाचे वारीदार
वाचताना पण अंगावर काटा येतोय अक्षरशः माझ्या. बघा माहिती. नाईक,
कुठला रस्ता कुठं जोडतोय, कोण कुठं काय, सगळं सगळे सगळं सगळे
बहिर्जी नाईक, बहिर्जी माहिती, बहिर्जी नाईक बद्दल माहिती असेल तुम्हाला. पावसात कसा दिसतो. आणि आम्ही आलोय पण अशा दिवशी ना, आषाढी कार्तिकीच्या दिवशी आम्ही महाराजांच्या मंदिरात उभा, सॉरी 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 आषाढी एकादशीच्या दिवशी आम्ही महाराजांच्या मंदिरात उभा आहे.
हे बघ, हे आता इथे आषाढी एकादशी करायची गरज
म्हणजे आमचा पण योगायोग कसा ठरलाय ना, आम्ही आलो अशा दिवशी. ठीक आहे, चला तुम्हाला पुढे पुढे माहिती देतो मी. म्हणजे मी तुम्हाला आता इथपर्यंत जसं बघितलं, मी तुम्हाला एवढं सांगू शकतो की ज्यांनी बांधलंय ना त्यांनी असं बांधलंय की परत असं मंदिर होणं शक्यच नाहीये. सगळं सगळी माहिती दिली, डिटेलमध्ये दिली, एकदम डिटेलमध्ये, फोटोसहित माहिती म्हणजे तुम्हाला दाखवतोय, तुम्ही वाचू शकता.
आणि प्रत्येक माहिती वाचताना तुमच्या अंगावर घुसबम्स आल्याशिवाय.
हो, आपण ज्यांचंही नाव वाचतोय ना तसं अंगावर काटा येतोय, नाव वाचून काटा येतोय. माहिती तर पुढे राहिली पण नाव वाचून काटा येतोय. चला पुढे आपण कंटिन्यू करू. आग्र्यावरून बघा महाराजांची सुटका सुटका बघा कशी झाली. मिठाईच्या डब्यामधून बघा महाराजांना सोडवलं होतं. प्रतापराव गुजर, हम्म
वीरात वीर दौडले सात
नरवीर तानाजी मालुसरे. गड आला सिंह गेला. स्वराज्य जननी जिजाबाई यांची सुवर्ण तुला कशी केली बघा महाराजांनी.
बाण बघ कसले होते.
हम्म
एक गेला आरपार संपलं.
सगळे शस्त्रास्त्र लावलेत आजूबाजूला, जशी माहिती दिली.
बंदरला चार मासा
आणि आपण जिथे तलवार तलवार करतो ना, ती तलवार नाही, तरवार आहे, तरवार. शिवरायांचा अष्टप्रधान मंडळ प्रसंग बघा आणि ती माहिती बघा इथे पूर्ण. हिराजी इंदुरकर, सिद्धी हिलाल, सिद्धी हिलाल,
काय त्यांच्याबद्दल सांगितलंस काय?
सर सेनापती हंबीरराव मोहिते,
सत्याऐंशी आहेत ते. हा. हा.
प्रति शिवाजी नेताजी पालकर,
काय हत्ती ना? हो.
सरनोबत येसाजी कंक,
सरनोबत यसाजी कंक.
हिरकणी माता,
गड उतर उतर उतरला होता, सॉरी.
हिरकणी माता, कोंडाजी फर्जंद,
शिवराज्याभिषेक सोहळा
पन्हाळ मोहीम.
त्याला काच नाही.
हा शिवराज्याभिषेक सोहळा मिरवणूक जो आता झाला सहा जून.
सव्वा मन सोनेरी छत्री.
याच्याबद्दल सांगायची गरज नाही. जो लास्ट होता आपला शिवराज्याभिषेक सोहळा, जय, त्याच्याबद्दल एकदम चित्रात वर्णन केलेलं आहे कसं झालं. जय शिवाजी. तुम्ही या तुम्ही या फोटोवरनच ओळखला असेल की सांगायची गरज नाहीये. धर्मवीर स्वराज्य रक्षक श्री छत्रपती संभाजी महाराज व राजमुद्रा, जन्म एकोणीस मे सोळाशे छप्पन, किल्ले पुरंदर, महाराणी ताराबाई. मित्रांनो, सर्व तुम्हाला मंदिराबद्दल मी माहिती दिली, सर्व जे काय आहे सगळं काही मी कव्हर केलं. मला वाटत नाही माझ्याकडून काही राहिलं असेल, काहीच नाही राहिलं.
काहीच नाही राहिलंय. ऑल सगळं कव्हर केलंय.
आणि जर मंदिराबाबतीत जर बोलायला गेलं, ट्रस्टी पकडून ते सगळे म्हणजे आपण काय बोलतो क्लीननेस, सॉरी मला तो शब्द नव्हता आठवत मराठीमध्ये, स्वच्छता एवढी ठेवलेली आहे, एवढ्या चांगल्या प्रकारे म्हणजे त्यांनी जपलेलं आहे की मी जसं मगाशीही बोललो की परत असं मंदिर होणं शक्यच नाही.
कार्यकर्ते हो, स्वच्छता.
पहिलंच मंदिर आहे आणि ते मंदिर परत होणारच नाही. कितीही प्रयत्न केले ना कोणी तर त्यांच्याकडे यावं लागेल, त्यांना तेवढी माहिती घ्यावी लागेल ज्यांनी बनवलंय ना.
तुम्हाला येत असेल तर तुम्हाला पण एकच रिक्वेस्ट आहे, मंदिर आपल्या महाराजांचं आहे, प्लीज घाण नका करू. खूप साऱ्या गोष्टी घाण आहेत.
हा, ते केले. मी दरवेळी बोलत असतो, मी बाहेर पण कुठेही गेलो तरी मी बोलत असतो की तुम्ही जाता दर्शनाला, असं नाही की महाराजांचंच मंदिर, तुम्ही कुठेही देवाच्या दर्शनाला जा, पण अशी घाण करू नका की काय खाल्लं, हातात कागद आहे म्हणून टाकला, पाण्याची बाटली आहे म्हणून ठेवली. नाही ना, तुमचं घर नाही आहे, घरात असं करता का? नाही ना. मग तुम्ही देवाकडे चाललाय, मग त्या घरात तुम्ही करत नाही तर देवाकडे कसं करता? हे थोडीशी तुमची
अशा गोष्टी तर अशा गोष्टी तर नाही बघायला भेटल्या मंदिरामध्ये, कारण खूप त्यांनी स्वच्छता ठेवली आहे तरी सुद्धा.
हां, तरी सुद्धा आता ठेवले होते त्याच्याबद्दल तर बोललो मी तुम्हाला, पण तुम्ही थोडीशी ना याच्या बाबतीत काळजी बाळगा की आपण जातो ना आपलं म्हणून जातो तर आपल्यासारखंच बघा, घाण करू नका बस. आणि मंदिराच्या बाबतीत तर मी तुम्हाला बोललोच. आणि आता माझ्या मित्रांना काय वाटतंय, काय वाटलं नक्की येऊन इकडे आपण विचारू चला.
काय वाटतं तुला?
पहिल्यांदाच छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर बघितलं. आत्तापर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर असेल अशी कल्पना पण नव्हती कोणाच्या डोक्यामध्ये. पण नक्कीच तुम्ही या एकदा इथे भेट द्या, तुमच्या विकेंड्सला या, कारण खूप सारा असं इथे नेचर्सचे व्ह्यूज आहेत. तुम्हाला तुमच्या फॅमिलीसोबत, तुमच्या फ्रेंडसोबत तुम्ही टाईम इथे स्पेंड करू शकता. आणि लिटरली मंदिरात गेल्याशिवाय, मंदिरात गेल्या गेल्या पाय ठेवल्या ठेवल्या तुम्हाला जे तुमच्या अंगावरती गुजबम्स जो काटा येईल तो मंदिरातून बाहेर निघासपर्यंत तुमच्या अंगावरचा जाणार नाही.
तुम्हाला किल्ल्यावर गेल्यासारखं फील येईल, सिम्पल एकदम. आणि जसं आपण किल्ल्याला पण जातो आणि बाजूला एकदम असं हिरवळ असते, तसंच केलंय. केलं नाही म्हणताय ना, ते आहे. तुला काय वाटतं मित्रा?
एक नंबर, सगळ्यांनी यावं.
हा, आणि तुम्ही जे विकेंडचे आता पावसाळ्यामध्ये प्लॅन करता की चला हिरवळ बघायला, चला फिरायला, त्यापेक्षा एखाद दिवस काढून, पूर्ण एखाद दिवस काढून या, शांत वाटेल, मनालाही शांती भेटेल आणि बघण्यासारखं पण आहे, माहिती घेण्यासारखं पण आहे, शिकण्यासारखं पण आहे, खूप काही आहे. या आणि एक्सपिरियन्स करा.
हिरवळ पण भेटेल.
हां, असं म्हणजे सगळं काही आहे, असं काही नाही की कुठलंच तुम्हाला असं वाटेल की अरे काय काही नाही, एकदम मस्त फील आहे. चला आता आपण गाडीत बसू आणि
बाकी मंडळांचे कार्यकर्ते वगैरे बाकी सगळ्या गोष्टी ते पण खूप चांगले आहेत.
घरी
हां, ते खूप चांगले होते.
तुम्हाला जी तुम्हाला माहिती हवी आहे.
आम्ही फक्त एक शब्द केला, मी जाऊन तिथे कार्यकर्त्याला की असं असं आहे, त्यांनी लगेच मला पोरगा अरेंज करून दिला आणि त्या तो माणूस पण थांबला, जोपर्यंत आमचं डिटेल्स वगैरे भरून होत नाही ना तोपर्यंत थांबला.
दिले पैसे दिले.
चला आता आपली गाडी आली, आपण अशा प्रकारे आता सरळ घरीच निघू म्हणता येईल, बरोबर ना?
हो, सरळ घरीच नेऊ, कारण आम आपले आज उपवास आहेत.
तर आपण हां, आज आषाढी एकादशी असल्यामुळे आज उपवास आहे, कुठे काही कोणी खाणार नाही, तर आम्ही आता निघतो घरी.
आज आज आषाढीचे उपवास आहेत, सो कुठे काही
आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल, मला माहिती आहे हा व्हिडिओ खूप मोठा झाला आहे, पण काहीतरी बघण्यासारखं आहे म्हणून मी हा व्हिडिओ हां म्हणून मी कट वगैरे नाही करणार.
नॉलेजफुल आहे तुमच्यासाठी.
तर तुम्ही मला वाटतं की पूर्ण व्हिडिओ बघावा आणि पूर्ण माहिती घ्यावी. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल आपला तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि काय करायचं सांगा रे बाकीचं,
तीस तीस रुपये घेऊ. ए पाणी नको मारू, पाऊस पडतो ऑलरेडी. व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि आणि
आणि खूप लोकांपर्यंत पोहोचवा, कारण ही व्हिडिओ मी स्वतः सांगेन पोहोचवा आणि शेअर करा, कारण व्हिडिओमध्ये माहिती आहे. मला जेवढं कव्हर करता येईल तेवढं मी केलं. जर माझ्याकडून काही चुकलं असेल बोलण्याबाबतीत किंवा काही सांगण्याबाबतीत तर मला माफ करा. भेटतो मी तुम्हाला आपल्या पुढच्या ब्लॉगमध्ये.
पुढच्या.